नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील देवणी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 6 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती देवणी या ठिकाणी आज आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4255 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4311 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.